दाखवण्याचा अभिमान वाटूच नाहीये. मला एखादा पदार्थ अतिशय आवडतो, मला समजा काय आता एखादा गोड पदार्थ असेल आणि मी दोन नाही चार खाल्ले, असं तुम्ही अभिमानाने सांगू शकत नाही, कारण तो बाकीच्यांना ऐकून आनंद होत नसतो, तर तुम्हाला खाऊन आनंद होत असतो. त्यामुळं मला देताना आनंद झालाय, त्यात अभिमान कसला बाळगायचा. आज या ठिकाणी आत्ताच विनया मॅडम म्हणाला की वक्ता दशसहस्त्रेषु, आता एक फरक आहे बरं का विनया मॅडम, की जगाची लोकसंख्या कमी असताना ते बरोबर होतं, आता इतकी लोकसंख्या झाली आहे त्यामुळे वक्ता प्र-, प्रतिकोट्येषु असं काहीतरी म्हणलं पाहिजे. आणि इतके वक्ते होतात की वक्ता प्रति मनुष्येषु श्रोता भवती वानवा अशी सुद्धा अवस्था असते बऱ्याच वेळा. पण हा मुद्दा विनोदाचा भाग वेगळा झाला. पण आज या निमित्ताने माझी भगिनी, तिचं घरातलं नाव राणी असं आहे, पूर्वाश्रमीची राणी, आणि आता सौ उज्ज्वला दामोदरे, म्हणजे वेदशास्त्र संपन्न घराण्यामधली स्नुषा आहे, ती उत्तम वाचक आहे. म्हणजे ती म्हणाली मला अरे परिचय करून देऊ नको, आणि ती बोलत सुद्धा नाही आहे. आणि इंग्रजीमध्ये म्हण आहे की action speaks louder than words, म्हणजे हजार शब्दात सांगण्यापेक्षा छोटी कृती ही फार काही मौलिक अशा प्रकारची असते. तर ती अतिशय चांगल्या पद्धतीची वाचक आहे. तिची किती वर्षापूर्वी, म्हणजे माझ्यापेक्षा लहान आहे, पण किती वर्षापूर्वी तिची भगवद्गीता मुखोद्गत आहे. कुठल्याही अध्यायातला कुठलाही ते, ते, अ, तो अध्याय तो म्हणू शकते. त्याच्यानंतर पाच तिला भाषा येतात, तिला मराठी, हिंदी, इंग्रजी, तमिळ आणि कानडी या तिला भाषा येतात. आणि सर्वांग म्हणजे माझी बहीण किंवा तिने इथं दिलंय म्हणून नाही आहे, पण मला आता राणी आत्ता आठवलं की, अ, आपल्या विंदा करंदीकरांची ओळ सगळ्यांना माहीत आहे, देणाऱ्याने देत जावे, पण देणार हात हा माझ्या शेजारी बसलाय याची इथं मला कल्पना आली, नाहीतर नुसतीच आपण करतो. असे देणारे हात या ठिकाणी आहेत. तेव्हा अशा एका छान प्रसंगी असलेली भगिनी, त्यानंतर बी एड कॉलेजच्या प्राचार्य डॉक्टर पांढरे मॅडम, आमच्या कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर बाड सर, मॅडमचं तर नाव घेतलंच आहे. त्यानंतर या आपल्या ग्रंथालयाचे वरिष्ठ विभागाचे प्रमुख माझे मित्र बा-, बागवान सर. मी मगाशी आल्यानंतर बागवान सरांना म्हणलं, काय अलीकडं बागवान सर, आप भूल रहे हो गए हो, त्यांना म्हणलं त्यांना. आणि मग असं वाटलं मला की एकदा मी निवृत्त झाल्यानंतर आज वाचनाचा पुस्तकाचाच विषय निघालाय म्हणून एकदा सोडून गेल्यानंतर असं काही आहे का की तो शेर आहे, अब की हम अगर बिछड़े तो सिर्फ ख्वाबों में मिले, जिस तरह सूखे हुए फूल किताबों में मिले. असं कधी आहे का?
म्हणून त्यांना विचारलं, कारण कुणीतरी म्हणलं एखादा फोन येईल, तुम्ही प्रमुख आहात सर या, असं पण असू दे, पण तुमची हाक मला तुम्ही न मारता सुद्धा ऐकू येत असते, तो काही प्रश्न नाही. नंतर ज्युनियरचे आमचे कारंडे सर, सर्व या ठिकाणी छान आज नटून नटून थटून आलेल्या आपल्या मैत्रिणी भगिनी, आमचे प्राध्यापक, विद्यार्थी, शिक्षकेतर कर्मचारी, सुरुवातीलाच तुम्हाला आज भोगीनिमित्त शुभेच्छा देतो. खरं तर बोलण्याचा आनंद असतो, जे ज्याला आपण श्रवण सुखाचा लाभो असं म्हणलं जातं. आणि माझा अपवाद आहे म्हणून सांगतो की एखाद्याचं बोलणं ऐकत असताना धन्यो अहम धन्यो अहम असंही वाटतं. आता सलगर सर इथं बोलत होते आणि त्याबद्दल थोडंसं मला बोलायचं आहे, थोडंसं माफ करा, मी जर एक पाच मिनिटं जर घेतले तर तुम्हाला अधिक भूक येईल आणि अधिक तुम्ही गोड गोड घरी जाऊन खाल, त्यामुळं थोडंसं पाच दहा मिनिटं हे करा. तर अतिशय ते छान इथं सगळं त्यांनी सांगितलं. काय असतं की उगाच मी अलंकारिक बोलायचं आणि अमुक तमुक असं मला वाटत नाही, पण मी ते पुस्तक चाळलं, आता काय वाचू, एक सर्वंकष सर्वसमावेशक अशा पद्धतीचं पुस्तक आहे आणि सगळ्यात त्यामध्ये त्यांच्या प्रत्येक प्रत्येक त्यांच्या वाक्यावाक्यात वाचनाबद्दलची तळमळ आणि कळकळ ही मला दिसून आली. त्यामुळं प्रत्येक वाक्य जणू माझ्याशी साद घालत होतो, माझ्याशी ते बोलत होतं. इतकं छान त्यांनी पुस्तक लिहिलंय, छोटेखानीच पुस्तक आहे, आपण हे वाचलं पाहिजे. तर मग आज आपल्या सगळ्यांना मनापासून अगोदर शुभेच्छा देतो. खरं तर हा वाचन म्हणजे पंधरवडा केलेला आहे आणि म्हणलं तसं मॅडम आणि आपण सगळ्यांनीच पुढाकार घेऊन इथं आपण ग्रंथ प्रदर्शन केलं आणि हा छोटेखानी आपण कार्यक्रम करतोय. काही गोष्टी मला सांगायच्या ते मी जरूर सांगणार आहे. कदाचित पूर्वी सांगितल्या असतील, पण आज माझ्या पुढे असलेला श्रोतृवर्ग, विद्यार्थी असतील, काही माझे नवीन सह तरुण सहकारी प्राध्यापक इथं आले, त्याकरता तो नवीन असेल म्हणून आहे की हा पंधरवडा म्हणजे मगाशी मॅडम बोलता बोलता म्हणाले ते बरोबर आहे. एक संमिश्र भावना आहे माझ्या मनामध्ये की शासन स्तरावर अशा स्वरूपाचे आपण कार्यक्रम घेतो आणि मग बरं मनाला बरं वाटतं, पण खंत सुद्धा वाटते आपल्याला की असा पंधरवडा करण्याची काय गरज आहे आपल्याला. जर आपण जर नियमितपणे वाचत असू काहीतरी तर कशा करता अशा असे हे घेतले पाहिजेत, ही माझ्या मनात खरंच एक खंत, एक छोटासा वाचक म्हणून. पण ठीक आहे की आज समाजामध्ये वाचनाची आवड निर्माण झाली पाहिजे या निमित्तानं हे जर करत असतील शासन वगैरे, हेही नसेल थोडके. आणि एक इंग्रजीमध्ये वाक्य म्हणलं जातं, action success starts with an idea.
अशा स्वरूपाचं इंग्रजीमध्ये वाक्य आहे की एखाद्या छोट्या कल्पनेतून यशाचा जन्म होत असतो. पंधरा दिवसात काही उपक्रम घेतो. आज तुम्ही सलगर सरांचं वाचलं, त्या त्यांचं पुस्तक जे आहे वाचून तुम्हाला प्रेरणा मिळाली. म्हणजे मला इंग्रजी विषय म्हणून सांगतो. आणि मग काय होतं की कदाचित त्यांच्या इतकं तुम्ही वाचक होणार नाही आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखं वाचक होणारच नाही, हे तुम्हाला मी अनेक उदाहरणात सांगितलेलं आहे. पण एक इंग्रजीमध्येही वाक्य आहे, ते असं आहे की if you are not the sun, just be a star. जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आपण उदाहरण बघतो, त्यांची विजिगीषुवृत्ती, त्यांचं वाचन, व्यासंग, कितीतरी गोष्टी सरांनी सांगितलं. एक दोन गोष्टी मी सांगेन तुम्हाला त्यांच्या आयुष्यातल्या. एक गोष्ट तर नेहमीच सांगतो, सूर्य होता आला नाही तरी चालेल, पण तारका बनण्याचा प्रयत्न करा. हे मला तुम्हाला सांगायचं आहे की ठीक आहे, काही आहेत. म्हणजे प्रवीण दवणे यांचं एक पुस्तक आहे, मला वाटतं प्रकाशाची अक्षरे नावाचं पुस्तक आहे, तुम्ही जरूर वाचा. त्यात एक प्रकरण आहे, त्याचं वाक्य, त्याचा टायटल असा आहे मित्रांनो आणि मैत्रिणींनो, एका नाकाने प्राणवायू आणि दुसऱ्या नाकाने वाचन. एक वृद्ध म्हातारे आहेत, त्यांना ऑक्सिजन कमी पडतोय, श्वासोच्छ्वास त्यांना घेता येत नाही आहे, पण नाकासमोर पुस्तक आहे, त्यांना दिसत नाही. जेव्हा दवणे सर विचारतात काय तुमचं चालू आहे, अहो ते दवणे सर एका नाकाने प्राणवायू आणि दुसऱ्या नाकाने वाचन. म्हणजे असे समाजामध्ये लोक आहेत, ते वाचून आपल्याला बरं वाटतं. मी सांगितलं की तुम्ही कदाचित टाळ्या वाजवाल, पण अशा स्वरूपाचं वाचनाची आवड ही आपल्याला इथं निर्माण झाली पाहिजे. मला काय वाटतं माहिती का, आजच्या भौतिक जगामध्ये प्रत्येकालाच वाटतं की आपण चांगले असावे. मी किती वेळा गमतीनं म्हणलोय बघा इथं बोलताना की घरातून कॉलेजला येत असताना आपण एक सगळ्या गोष्टी विसरू, म्हणजे वही विसरू, पेन विसरू, काय विसरू, पण आरशात बघणं कधी विसरत नाही आपण. कारण प्रत्येकाला आपण चांगलं दिसावं असं वाटतंच आपल्याला, नक्कीच वाटतं. तसं आपलं घर चांगलं असावं, या सगळ्या गोष्टी असाव्यात. पण जो वाचक असतो की नाही, त्याच्या मनातलं काय आहे, एका कवीनं सांगितलेलं आहे की जवाहिराच्या दुकानी हिरे मौक्तिक माणके. काय म्हणलंय बघा, जवाहिराच्या दुकानी हिरे मौक्तिक माणिके, माझ्या गरिबाच्या गेही शोभती पुस्तके. माझं गरिबाचं घर आहे, त्याच्या घरात त्याच्या दुकानात ठीक आहे माणिक मोती, माझ्याकडं पुस्तक आहे, हे त्यांनी सांगितलंय. आता सरांनी उल्लेख केला म्हणून मला वाटतं एक दोन दिवसांनी रानडेंची पुण्यतिथी का जयंती आहे.
की पुस्तकं म्हणजे हे जर तुम्ही ऐकलं की नाही तर आपल्याला वाटतं की काय वेगळेपण पुस्तकाचं आहे. त्या रानडेंच्या आयुष्यातला एक प्रसंग, आणि मला वाटतं मॅडम ते पुस्तक आहे का नाही मला माहीत नाही, आपल्या सोलापूरचे प्रसिद्ध साहित्यिक डॉक्टर निर्मल कुमार फडकुले यांचं रंग रंग संध्याकाळचे का असं काहीतरी पुस्तक आहे आणि त्याच्यात एक दोन उदाहरणं दिलीत मित्रांनो. आजच्या दिवशी ती आजच्या या क्षणी औचित्याची आहेत म्हणून सांगणार आहे. त्यांनी सांगितलं, ते रानडे आपले न्यायमूर्ती असतील, उन्हाळ्याचे दिवस होते आणि उन्हाळ्यामध्ये काय मिळतो, फळांचा राजा आंबा. आणि जुनं घर ज्याला ओसरी वगैरे म्हणतो, ओसरीवर ते एक पुस्तक वाचत होते आणि त्यांच्या सौनी घरातून आंबे कापून त्यांच्या पुढे ठेवले आणि ती आत निघून गेली कामाला. पण जरा वेळानं आल्यानंतर तिने बघितलं त्यातल्या दोन तीनच फोडी, त्याने सहा सात फोडी ठेवल्या होत्या, त्यातल्या तीनच फोडी फक्त खाऊन त्यांनी संपवल्या होत्या. त्यांना विचारलं की अहो तुम्हाला एवढा आंबा आवडतो, तुम्ही सगळं का संपवलं नाही? त्यांनी उत्तर दिलं मित्रांनो, तिथं वाचनाचं पुस्तकाचं आपल्याला मोल कळतं. त्यांनी सांगितलं की हे बघ, तू फोडी आणल्यात, आंबा गोडच होता तो, पण मी पहिली फोड खाल्ली, आस्वाद घेतला, त्याची गोडी समजली. दुसरी फोड घेतली, त्याचा आस्वाद घेतला, त्याची गोडी मला समजली. तिसरी खाल्ल्यानंतर मला जाणवलं की पहिल्या फोडीची गोडी आणि तिसऱ्याची गोडी एकसारखी आहे, पण हे जे पुस्तक मी वाचतोय त्याच्या पानापानावरची गोडी वेगळी वाटली मला, त्यामुळे ते न करता मी पुस्तक वाचलं. हे सुद्धा त्यांनी सांगितलं. त्यांनी त्यात दोन उदाहरणं सांगितली. दिवाळीमध्ये आपण रोज स्नान करतो, पण दिवाळीमध्ये स्नान केलं जातं त्याला काय म्हणतो आपण, अभ्यंग स्नान म्हणतो आपण. त्यांनी दिलंय की तुम्ही चांगलं जेव्हा पुस्तक वाचता तेव्हा अभ्यंग स्नान केल्यासारखं वाटतं. आज वाचन संस्कृती पंधरवडा करताना चौरे मॅडम असू दे, मला आम्हाला एका व्यक्तीचे इथं स्मरण होतं. खरं तर सांगू का तुम्हाला, आपल्या पंढरपुरामध्ये असे कितीतरी लोक आहेत ते झाकलेलं माणिक राहिले. म्हणजे काय, माणिक आहे माझ्याकडं, पण ते झाकल्यामुळं त्याची आभा प्रभा, त्याचं तेज समाजाला कळत नाही. आणि दुर्दैवानं करोनामध्ये गेले आणि त्यांचं नाव होतं अशोक जोशी. त्यांची मुलगी आपली विद्यार्थिनी होती, कथ्थक डान्सर होती. तुम्हाला उदाहरण सांगतो त्यांचं. तो मनुष्य टेलिफोन खात्यात साधा क्लार्क होता. क्लार्क म्हणजे पगार किती असणार आहे, पण वाचनाची मित्रांनो इतकी आवड होती त्यांना, म्हणजे मला सुद्धा सांगताना मन कातरतं, पुढचाही तुम्हाला अनुभव सांगणार आहे मी. आणि मग हे आपण सादर करतो, ह्या माणसांचा आदर्श घ्यायचा आहे. तर ते दर महिन्यात, आता मला खरंच सर तुम्हाला सॅल्यूट आहे की तुम्ही एवढं तुम्ही हे केलं की घरातल्या म्हणजे शेवटी मिसेसची आपल्या अपेक्षा असते की लुगडं साडी एवढं द्यावं, पण ते न करता तुम्ही करताय.
म्हणजे आपलं इंग्रजीमधलं वाक्य सार्थ तुम्ही केलं, cut a meal but buy a book, असं इंग्रजीमध्ये वाक्य आहे सर, की एक वेळ तुम्ही जेवण चुकवा पण पुस्तक खरेदी करा, असं इंग्रजीमध्ये वाक्य आहे, ते तुम्ही सिद्ध केलं. तसं त्यांच्यातला तो पगार थोडा ठेवायचे आणि दर महिन्यात पुस्तकं खरेदी करायचे. त्यांचं घर जर तुम्ही बघितलं असतं ना तर प्रचंड, म्हणजे असं पुस्तकात ते एकदा गेलो होतो, बसले होते आणि ते क्लासिकल म्युझिक ऐकत होते. मी घर हिंडून बघितलं आणि त्यांना मी एकच सांगितलं, आता मी म्हटलं ना फडकुलेंचं, म्हणलं अशोकराव तुमचं घर सुंदर आहे, याला देवघर नाही आहे ते चांगलं आहे, कशाला देवघराची आवश्यकता आहे, हे तुमचं पुस्तक कुठल्या देवारापेक्षा कमी पवित्र आहे. तर इतका तो मनुष्य होता. आणि मित्रांनो आणखीन एक गोष्ट सांगतो, आम्ही आता इथे सगळ्यांनी पी एच डी केलेली आहे, आम्ही ऋणनिर्देश करतो, मी त्यांचाही माझ्या पी एच डीमध्ये ऋणनिर्देश केला आहे, पण कशासाठी त्याचे वेगळेपण तुम्हाला सांगणार आहे. मी विडंबन विषयावर पी एच डी केली, इंग्रजी मराठी, मराठीची पुस्तकं त्यांनी मला दिली, अगदी जुनी. आणि जेव्हा त्यांना कळलं की मी विडंबनावर पी एच डी करतोय तर तुमचा विश्वास बसणार नाही, त्यांनी ती पुस्तकं मला देण्या अगोदर वाचून काढली आणि पुस्तक पान नंबर सदतीस, बेचाळीस, अठ्ठावन्न, बहात्तर, की मला बाकीचं वाचावं लागू नये, नाहीतर मी का आपण काय केलं असतं, हे पुस्तक वाच, पुन्हा पुस्तक त्यांनी वाचून काढलं आणि मग दिलं, की त्यामुळे मला बाकीचं वाचायची गरज लागली नाही. असे लोक आहेत. आज हे सगळं सांगताना आपण बसलोय चार भिंत्याड मित्रांनो, ह्याचा रंग चांगला आहे, सगळं चांगलं आहे, माणसं मोठी उगाच होत नसतात. राची ढेरे थोर संशोधक आणि त्यांची कन्या म्हणजे शुद्ध बीजापोटी अस्थि फळे रसाळ गोमटे म्हणून त्यांची कन्या डॉक्टर अरुणा ढेरे, त्यांची मुलाखत चालली होती. मुलाखतीत त्यांनी काय सांगितलं, सहज विचारलं, वाचनप्रेम ग्रंथप्रेम. त्यांनी सांगितलं त्या निवेदिकेला की आमच्या घरातल्या जी खोली होती ना त्याच्या भिंतीचा रंग आम्हाला दिसतच नव्हता आम्हाला कधी, कारण चारी बाजूला छतापर्यंत पुस्तकं सगळी, रंग आम्हाला कधी दिसला नाही. आणि वाचनप्रेम कसं लागलं, बहिणी होत्या सगळ्या, त्या म्हणल्या आपण जसं शब्द कोडी सोडवतो किंवा काय तुम्ही गाण्याच्या मेंढ्या खेळता की अमुक पुस्तक कुठं आहे, या रॅकमध्ये, या ओळीमध्ये हे पुस्तक, असं करून आम्हाला लहानपणापासून ते ते ती आवड डेव्हलप झाली आणि म्हणून त्या विदुषी झाल्या, म्हणजे विद्वान झाल्या. राची ढेरेंची कन्या. हे जे उदाहरण आपण बघतो ना, खरं आहे, म्हणजे या सगळ्या मला म्हणजे बरं वाटतं. आणखीन एक चांगली गोष्ट मला आठवली की वाचन संस्कृती लोप होत चालली आहे, काय आहे. सरांनी एक उल्लेख केला आता मोबाईलचा, मोबाईल काय तुमच्या व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटी वगैरे, पण सगळ्याच गोष्टी वाईट नसतात. एक परवाच पंधरा दिवसापूर्वी मला एक पाहायला मिळालं, कदाचित तुम्हालाही मिळालं असेल. त्यांनी मुलांचं सांगितलं, कुठंही त्यात अक्षर नाही, डायलॉग नाही, काही नाही. त्या छोट्या मुलाचे आई बाबा मोबाईल बघत बसलेत आणि तो छोटा मुलगा आला आणि तोही मोबाईल बघतो. हे जेव्हा त्यांना समजतं तेव्हा ते बाहेर लांब जातात. पुन्हा ते नवरा बायको पुस्तक घेऊन येतात आणि वाचत बसतात. तो मुलगा येतोय, त्याच्याकडे लक्ष असतं पण लक्ष नाही असं दाखवतात. तो त्यांच्याकडे बघतो, कुठनं तरी आणतो पुस्तक आणि तोंडापुढे वा ठेवतो तो. म्हणजे मला सांगा, आपण अनुकरण जर आपण जर चांगलं वागलो तर मुलं सुद्धा चांगलं अनुकरण करतात. त्यामुळं आणि हे सगळं करताना मी तर अजिबात निराशावादी नाही आहे. कारण हे मला वाटतं मागच्या महिन्यामध्ये पुणे ग्रंथोत्सव जो झाला ना, you won't believe, चौदा कोट रुपयाची विक्री झाली. म्हणजे अजून वाचक आहे. आज मराठीच्या मॅडम आहेत, मला सगळी ती ओळ आठवत नाही. हे सगळं मॅडम पाहिल्यानंतर मला बासी मर्ढेकरांची ती ओळ आठवते की अजून येतो काय वास फुलांचा, अजून बकरी पाला खाते, अशी एक कविता आहे बघा त्यातनं. म्हणजे फुलांना वास येत नाही असं नाही आहे, अजून वाचन संस्कृती आहे, लोक अजून वाचतात. हे सुद्धा मला खूप इथं आवडलंय. तुम्ही सर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल उल्लेख केला म्हणून मला दोन गोष्टी, एक तर ते सांगितलंच की त्यांच्या वृद्धापकाळी डोळ्यात पाणी आलं आणि एका शिष्याने विचारलं की तुम्हाला दुःख कशाचं झालंय, तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्हाला चांग म्हणजे दृष्टी अधू झाल्यामुळं मला वाचायला येत नाही, त्याचं दुःख सांगितलं. आणि दुसरं असं आहे, शंकरराव खरातांचा एक धडा आहे, त्यांनी सांगितलं की मी डॉक्टर बाबासाहेबांच्या बरोबर आम्ही जात असू, संस्थेला भेट असेल, शैक्षणिक संस्थेला भेट असेल, आणि एवढी मोठी व्यक्ती येणार आहे म्हणल्यानंतर तिथं फळ फळावळ, चहा, बिस्किटं सगळी असे आणि सामान्य माणसे त्याच्यावर ताव मारत असत. पण डॉक्टर बाबासाहेबांनी त्याच्याकडे कधी ढुंकून पाहिलं नाही. ते यायचे आणि थेट ग्रंथालयात जायचे, वाचन करायचे. परदेशात तुम्ही सांगितलं, परदेशात गेल्यानंतर शेजारच्या खोलीमध्ये आवाज रेडिओचा असेल, कानामध्ये कापूस घालून बोळे घालून त्यांनी वाचन केले, म्हणून ते आबाळ एवढे मोठे. हे नुसतंच आपण ऐकणार, हा हा म्हणणार आणि मुदतीचा ताप ठराविक मुदत झाला की उतरतो, तो उतरतो, मग कशाला वाचायचं आहे, कंटाळा येतो, असं करून नाही चालणार आपल्याला. त्यामुळं याही गोष्टी आपल्याला केल्या पाहिजेत. एक तुम्हाला वैयक्तिक पातळीवर एक फक्त सांगायचं आणि मग मी शेवट मी इथं करणार आहे.
की मी फार काय आध्यात्मिक किंवा धार्मिक नाही आहे, म्हणजे आता ती गोष्ट अभिमानाने सांगण्याची नाही आहे, पण थोडंसं आता रिटायर झाल्यानंतर काय करायचं, मग संगीत साधनाही आहे आणि थोडंफार शेत आहे, ते शेताकडे मी जातो, एक दिवसाआड जातो, मग ते थोडं डेव्हलप करू, अमुक करू, एक छोटा कट्टा केला आहे. तर माझे मोठे बंधू, आपल्या संस्थेचे उपाध्यक्ष मुकुंदराव, की ज्यांचा आध्यात्मिक क्षेत्रात फार मोठा अधिकार आहे, मला सहज म्हणाले की तुला वाचन आवडतं ना, तर एक असं पुस्तक आहे की त्यात सगळं जीवनाचं सार सांगितलं, आणि ते म्हणजे संत तुकडोजी महाराजांची ग्रामगीता. आणि ते पुस्तक चाळीस अध्याय, त्या एक्केचाळीस अध्याय आहेत, ते पुस्तक मी झपाटल्यासारखं वाचलं. आजही माझ्या उशाशी ते पुस्तक अजूनसुद्धा आहे. त्यातलं चाळीसावं प्रकरण आहे मॅडम, ते जर प्रकरण तुम्ही झेरॉक्स ठेवलं तर मुलांना कळेल. म्हणजे वाचा वाचा भडीमार करतो, वाचेल तो वाचेल, हे वाक्य तर इतकं बुळबुळीत झालंय, त्यामुळे त्याचं सत्वच गेलंय. त्यांनी कशा प्रकारे वाचायचंय ते सांगितलंय. आणि मग त्यातल्या निवडक गोष्टी मी घेतल्या. आणि आज बाडसर प्राचार्य आहेत, मॅडम प्राचार्य आहेत, या निमित्ताने मी तुम्हाला विनम्र आवाहन करतो, माझ्या छोट्या शोट शेतामध्ये असं मुलांसाठी सगळ्यांसाठी असा मोठा कट्टा केला आहे आणि त्यांची निवडक वेचे जे आहेत विचार तिथं मी लावलेले आहेत. आणि पुढील एक सहा महिन्यामध्ये हे स साहित्यिक आपले हे सगळे साहित्यिक, इंग्रजीचं आहे म्हणून त्याचं आणि थोडं संगीताचं आहे म्हणून काही चित्र, काही अशी वाक्य असं मी तिथं करतोय. त्यानिमित्ताने यावं, वाचनाची आवड निर्माण व्हावी. आणखीन काय शिकलो ते लावलंच, पण निसर्गामध्ये सुद्धा किती वाचन आहे हो. बहिणाबाईसारखी कवयित्री काय म्हणते, टाळ्या वाजवी ती पानं दंग देवाच्या भजनी आणि होऊ दे आबादानी. म्हणजे झाड हलतं वाऱ्यानी, पानं आपटतात, आपले डोळे असतात तेवढंच दिसतं, पण बहिणाबाईंसारख्याला दृष्टी असते म्हणून म्हणते टाळ्या वाजवी ती पानं दंग देवाच्या भजनी. केवढा कल्पना विलास आहे हे, आपण कल्पना करतो. आणि मग ते झाड बघताना मला कुठल्या तरी कवीनं केलेली कविता आठवते की फुला जिथं फुलता येतं, पाखरा जिथं नाचता येतं, त्याचं पान अन पान माझं पुस्तक, ज्याचं पुस्तक आहे त्याचं पान अन पान मला वाचता येतं, प्रत्येक त्या ह्याचं पान मला वाचता येतं. हा अनुभव मी तिथून घेतो. हे वाचन आपलं वाढलं पाहिजे. आणि म्हणून तुम्हाला माझी अगदी कळकळीची विनंती आहे की केवळ आज इतका छान त्यांनी अथक परिश्रम Bagwan sir, Karande sir, madam सरांच्या प्रेरणा या सगळ्यांनी आणि तुम्ही सर्व विद्यार्थिनी हे घेतलेलं आहे.
पण घेतला वसा कधी टाकून द्यायचा नसतो. तेव्हा तुम्ही पण करा की वाचलं पाहिजे आणि हे वाचन जीवनाचा ऑक्सिजन प्राणवायू झाला पाहिजे. मित्रांनो, आज आम्ही जे बरं वाईट बोललो, मी असेन, मॅडम बोलले, आता सर बोलले, हे बरं वाईट बोललो ते का आम्ही बृहस्पतीचे कोणीतरी वंशज आहोत म्हणून बोललो का? आपण सगळे, मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, अहो तुम्ही जे पेराल ते उगवत असतं. मी चार पुस्तकं किंवा आपल्या खेड्या भाषेत बुकं वाचली म्हणून इथे मी बोललो. तुम्ही वाचा, तुम्ही सुद्धा बोलाल त्या ठिकाणी. त्यामुळं हे, आणि सर तुम्ही इतकं उदाहरण छान लिहिलंय त्याच्यामध्ये की संस्कृतीबद्दल तुम्ही लिहिलंय, मला आवडलं ते, की नष्ट करायचे असेल तर पुस्तकं नष्ट करा. त्या पुस्तकात ते तुम्ही विचारलेलं केवढा विचार आहे. आणि मग मध्ये एकदा मी म्हणलं होतं की दुसरं महायुद्ध झालं ना मित्रांनो, म्हणजे या वाचनाचं महत्त्व किती आहे. आणि इतिहासाच्या विद्यार्थी असतील तर त्यांना माहिती आहे की फ्रेंच राज्यक्रांती ही तीन विचारवंतांमुळे झाली. कोण कोण? व्हॉल्टेअर, रुसो आणि मॉन्टेस्क्यू, त्यांच्यामुळे झाली. आणि रुसो असतं, रुसो नसता तर राज्यक्रांती झाली नसते असाही एक वाक्य होतं. दुसऱ्या महायुद्धाबद्दल एक वाक्य होतं, आपल्याला माहिती आहे युद्ध महायुद्ध म्हणलं की योद्धे आले, सैनिक आले आणि बाकी शस्त्र गोळा आला. पण दुसरं महायुद्ध कशामुळे जिंकलं गेलं? Not warriors, वाक्य जायते, not warriors but words won the war. योद्ध्याने नाही तर शब्दाने युद्ध जिंकलं गेलं. आणि शब्द हे पुस्तकातले शब्द. आता मुली छान इथे देखण्या आहेत म्हणलं ना मी की तुम्ही छान नटून आलाय. लाखात अशी देखणी, तशी लाखात अशी लेखणी, लाखात अशी वाणी, हे सगळं कधी घडतं? जेव्हा तुम्ही चांगलं वाचता तेव्हा. तेव्हा तुम्ही आशयसंपन्न वाचन करा, आयुष्य तुमचं समृद्ध करा आणि प्रत्येक क्षणाचा सण होण्याचा तुमच्यात सुद्धा या ठिकाणी साक्षात्कार व्हावा एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि तुम्ही तरुण आहात, काल युवा दिन झाला आणि बागवान सरांना आवडणारं एक तो शेर मी नेहमी सांगतो की जवाब वो नहीं जो हवा के साथ चलता है, जवाब वो है जो हवा का रुख बदलता है. तुम्ही वेगळ्या अंगाने जावा की ठीक आहे मोबाईल, इथं पी शिवानी किती मुली बघतात माहीत नाही, पी शिवानी त्या असतात बघा, खूप छान त्यांनी हे सांगितलं. त्यांनी एक उदाहरण दिलंय, मोबाईलची सवय कशी घालवायची. हे आदर्शपट वाटतो बरं का आपल्याला. त्यामुळे तुम्ही तुमचा मोबाईल आहे ना तो लँडलाईन समजा, लँडलाईन असतो ना तो, आणि तिथे ठेवायचा, वाजला किंवा काय झालं तर उचलायचा आणि तिथेच ठेवायचा. असं तुम्ही प्रयोग करा, कारण चांगली वाईट सवय पंधरा दिवसात लागते आणि मग पुस्तकाकडे वळा. तसं तुम्ही छान हे केलेलं आहे. आणि उद्या संक्रांत आहे, संक्रांतीच्या तुम्हाला शुभेच्छा देतोच.
बोला, चांगलं बोला आणि चांगलं बोलत असताना उनके होठों से मैं अब क्या मांगू, जो भी कहता है दुआ लगता है, असा एक आत लोकांना साक्षात्कार झाला पाहिजे. अरे काय बोलतो यार, एखादं गाणं काय छान म्हणतो, अरिजित सिंग किती सुरेख गाणं म्हणतो, तसं ते बोलणं सुद्धा आपल्याला चांगलं वाटलं पाहिजे. तेव्हा त्यानिमित्तानं पुन्हा एकदा सगळ्यांना तुमच्या आजच्या भोगीच्या मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देतो. आणि असं कुणाच्या मनात यायच्या अगोदर शोलेमधला डायलॉग माहिती आहे, धर्मेंद्राने काय म्हणलंय तिला की हाय क्या प्यारी बातें करते, तेव्हा बच्चन म्हणतो प्यारी नाही सारी बातें करते. असं कुणाच्या मनात यायच्या आत तुम्ही धन्यवाद.